नायट्रोजन नंतर जर जमिनीमध्ये सर्वात जास्त आपण कोणतं खत टाकत असेल तर ते म्हणजे स्फुरद. मग ते आपण आपल्या जमिनीमध्ये सिंगल सुपर फॉस्फेटच्या स्वरूपात देतो, DAPच्या स्वरूपात देतो किंवा अदर जे खत आहे 10-26-26, 12-32-16 याच्या थ्रू आपल्या जमिनीमध्ये देत असतो. सिंगल फॉस्फरसचे महत्त्व तर सर्व शेतकरी जाणूनच आहे. प्रत्येकाला माहिती आहे की जर आपल्या जमिनीमध्ये आपण चांगला स्फुरद दिला तर आपल्या पिकाच्या मुळांची, फळाची, फुलांची आणि फांद्याची चांगली वाढ होऊन आपल्या पीक बहरते आणि उत्पन्नामध्ये वाढ होत असते. पण मागील 10 वर्षाचा जर का विचार केला तर आपण सिंगल सुपर फॉस्फेटची किंवा DAPची ज्या शेतामध्ये एक बॅग टाकायचो त्या शेतामध्ये आता कालांतराने शेतकरी 2 किंवा 3 बॅग टाकत आहे. का बरं टाकत आहे? तर आधी जे उत्पन्न एक बॅग टाकून व्हायचं ते लोकांना, शेतकऱ्यांना वाटलं की आता 3 बॅग टाकून आपण ते उत्पन्न वाढवू, पण तसं झालं का? नाही झालं. मग आपण जे खत दिलं ते जमिनीमध्ये नेमकं गेलं तरी कुठं, त्याचं विघटन झालं का, याचा आपण विचार करत नाही. तर मागील 10 वर्षाआधी शेतामध्ये आपल्या शेणखताचं प्रमाण, गांडूळ खताचं प्रमाण, कोंबडी खताचं प्रमाण जास्त होतं. त्यामुळे जमिनीचा जो ऑर्गॅनिक कार्बन आहे तो टिकून होता. त्यामुळे ऑर्गॅनिक कार्बन टिकून असल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये जीवाणूची संख्या भरपूर होती, सेंद्रिय पदार्थ होते. त्यामुळे आपण जे खत टाकायचो, जे फॉस्फेट टाकायचो ते आपल्या पिकाला उपलब्ध व्हायचं. पण कालांतराने आपण रासायनिक खताचा भडीमार वापर करत गेलो आणि आपल्या जमिनीतले जे जीवाणू मित्र आहे ते आपण मारले किंवा नाश केले आपण असं म्हणू शकतात. त्यामुळे आपण आताच्या घडीला जे काही स्फुरद देतो त्यातलं 30 ते 40% स्फुरद हे आपल्या जमिनीमध्येच फिक्स होत असते. तर आज आपण त्याच्यासाठी आपण काय उपाय करू शकतो, काय वापरायला पाहिजे त्याबद्दल आपण आज बोलूयात. तर नमस्कार, मी Gaurav Jangle, मनोज फर्टिलायझर सेनगाव. तर आज आपण आपला मित्र जीवाणू म्हणजेच PSB बद्दल चर्चा करणार आहात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला हळदीला पहिला बेसल डोस कोणता टाकायचा बेडवरती ते आपण चर्चा करणार आहोत. तर PSB म्हणजे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया. हे जमिनीत आढळणारे आपले महत्त्वाचे जीवाणू आहेत, जे की जमिनीमध्ये स्थिर झालेला फॉस्फरस, अविघटनशील फॉस्फरस यांचे विघटन करून पिकाला उपलब्ध करतात. तर हे पिकाला कसे उपलब्ध करतात? तर PSBचे जे जीवाणू आहेत हे आपल्या मातीमध्ये ऑर्गॅनिक ॲसिड व एन्झाईम सिक्रेट करतात. हे सिक्रेट केल्यामुळे जमिनीमध्ये स्थिर झालेला फॉस्फरस जसा की ट्रायकॅल्शियम फॉस्फेट, ॲल्युमिनियम फॉस्फेट आणि रॉक फॉस्फेट यांचे विघटन करतात आणि आपल्या पिकाला उपलब्ध करत असतात. सोबतच PSBमुळे जमिनीमध्ये indole acetic acid, gibberellic acid आणि काही अँटीबॉडीज फॉर्म होत असतात, जे की आपल्या मुळावर काम करून आपल्या पिकाची वाढ करून त्यांचे फळं आणि फुलं हे चांगले बहरत असते. असे महत्त्वाचे आपले जीवाणू म्हणजेच PSB. तसेच PSBमुळे झाडाच्या रायझोस्फिअरमध्ये म्हणजेच मुळाभोवतीच्या मातीमध्ये फॉस्फरसचे प्रमाण वाढते. त्यामुळे झाडाला फॉस्फरस शोषण करणे सोपं जाते आणि आपले झाडाची वाढ चांगली होऊन झाड चांगलं बहरते. तसेच PSBमुळे आपलं झाड कोणत्याच रोगाला बळी पडत नाही, कारण PSBमुळे झाडाची प्रतिकारक शक्ती वाढत असते. तर मग हा एवढा इम्पॉर्टंट ऑलराऊंडर आपला PSB आपण आपल्या शेतामध्ये का वापरू नये? याचं एक महत्त्वाचं काम हे पण की जमिनीचा जो ऑर्गॅनिक कार्बन कमी होत चाललेला आहे हा पण वाढवायला मदत करते. कारण PSB जर का आपण वापरलं तर रासायनिक खत असो, कोणतं पण असो, सिंगल सुपर फॉस्फेट असो, म्हणजे ज्याच्यामध्ये फॉस्फेटचं प्रमाण आहे ते आपण नाही वापरलं तरी चालते. म्हणजे आपला ऑर्गॅनिक कार्बन तर वाढतोच, सोबत आपल्या खर्चामध्ये पण बचत होते. तर PSB नेमका वापरावाचा कोणता? आता बाजारामध्ये खूप कंपन्याचे PSB आलेले आहेत, तर उत्तम दर्जाचा PSB आपण वापरायला हवा. सोबत PSB टाकताना जमिनीमध्ये मॉइश्चर असणं गरजेचं आहे, ओलावा असलेला गरजेचं आहे आणि हे मिक्स करताना शेणखतासोबत दिलं तर फार चांगलं. तर तुम्हाला जर काय चांगल्या कंपनीचा PSB घ्यायचा असेल तर मार्केटमध्ये वेल ॲग्रो कंपनीचा हायरोमाय नावाने येते किंवा IPL कंपनीचा व्यायामशक्ती सॉरी फोस्टर नावाने येते, तर तुम्ही हे निविष्ठा वापरू शकतात. तर ज्या शेतकऱ्याकडे पाणी आहेत ते हळदीची लागवड साधारणतः 15 मे ते 30 मेच्या जवळपास करत असतात. तर हळदीच्या बेडवरती पहिला बेसल डोस कोणता टाकायचा? तर जमिनीमध्ये जर का चुनखडी नसली तर एका एकरामध्ये 3 बॅग सिंगल सुपर फॉस्फेटच्या टाकायच्या, त्यासोबत एक बॅग PSB, मग वेल ॲग्रो कंपनीचा हायरोमा घ्या किंवा IPL कंपनीचा फोस्टर घ्या, सोबत एक बॅग निंबोळी टाका आणि जर का शेणखत असेल तर शेणखत टाका किंवा कोणतं पण ऑर्गॅनिक खत घ्या, त्याच्यामध्ये ओरिजिनो ॲग्रिसर्च कंपनीचं चांगलं येते, हे आपण आपल्या बेडवरती टाकून द्यायला पाहिजे. पण जर का पाणी नसेल तर हळदीची लागवड हे जूनमध्येच करा. एक पाऊस होऊ द्या वरचा, जेणेकरून आपल्या जमिनीतली जी हीट आहे ते एक वेळा निघून जाते आणि आपलं पिकाची वाढ व्हायला सोपं जात असते. तर असंच तुम्हाला हळदीची माहिती लागत असेल तर माझा नंबर तर मी स्क्रीनवरती शेअर करेल, तुम्ही मला कॉल करू शकता. धन्यवाद.